श्री स्वामी समर्थ. जीव गेला तरी चालेल, पण सकाळी चुकूनही या वेळेत देवपूजा करू नका, घराला दोष लागतो. जर तुम्हीही श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर आताच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा दररोज केली जाते, मग ते घर असो किंवा मंदिरात. उपासनेने मनाला शांती तर मिळतेच, शिवाय जीवनात मंगलमयता येते आणि देवाचा आशीर्वादही प्राप्त होतो. पण पूजेचे पुण्यफळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमाने पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि अशा स्थितीत पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रांमध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घ्या पूजेसाठी योग्य वेळ कोणती. हिंदू शास्त्रानुसार दुपारच्या वेळेस पूजा करण्याचं टाळावं. हा काळ देवतांच्या पूजेचा काळ असतो, त्यामुळे या काळात केलेली पूजा देवतांच्या विश्रांतीत बाधा आणते. त्यामुळे दुपारी 12 ते 3 या वेळेत पूजा करणं टाळलं पाहिजे. या काळात केलेल्या पूजेचं फळ मिळत नाही. आरती आणि पूजा यांच्यातला फरक समजून घेणंही तितकंच महत्वाचं आहे. पूजा केल्यानंतर आरती केली जाते आणि त्यानंतर देवता झोपी जातात. त्यामुळे पूजेच्या वेळेस पूजा आणि आरतीच्या वेळेस आरती केली गेली पाहिजे. घरामध्ये सुतक आणि सोयर असतानाही पूजा करू नका. म्हणजेच घरात नवजात बालकाचा जन्म झाला असला किंवा घरी कोणी मृत्यू पावले असल्यास पूजा करणे शुभ मानले जात नाही. ग्रहण इत्यादी काळात पूजा करू नये. परंतु या काळात तुम्ही देवाचे ध्यान करू शकता आणि मंत्रांचा जप करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार तुम्ही दिवसभरात 5 वेळा पूजा करू शकता. यासाठी धर्मग्रंथात वेळही सांगितलेली आहे. या वेळेचे अनुसरण करून तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार दिवसातून एकदा, दोनदा किंवा 5 वेळा पूजा करू शकता. प्रथम पूजा ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:30 ते 5 पर्यंत, दुसरी पूजा सकाळी 9 वाजेपर्यंत, संध्याकाळची पूजा 4:30 ते 6 वा, शयन पूजा रात्री 9 वाजून 30 मिनिटे पर्यंत. तसेच मित्रांनो, देव पूजेच्या वेळी बसण्याचे नियम. देव नेहमी आपल्या समोर उच्च आसनावर ठेवावेत. आपल्या उजव्या बाजूस पूजेचे साहित्य व डाव्या बाजूस पाण्याचा तांब्या ठेवा. देवाच्या चौरंगावर देव्हाऱ्यात आपल्या उजव्या बाजूस शंख व आपल्या डाव्या बाजूस घंटा ठेवावी. देवाच्या उजव्या बाजूस तुपाचा व डाव्या बाजूस तेला दिवा ठेवावा. पूजेला दर्शनाला जाताना व पूजेला बसताना काही सूचना: चप्पल घालून देवाच्या पूजेला जाऊ नये. वाहनात बसून पूजेला जाऊ नये. देवाच्या उत्साहात सेवा करावी. देवळात गेल्यावर देवाला साष्टांग नमस्कार घालावा. अशौचात देवाची पूजा करू नये. गप्पा मारीत बडबड करीत पूजा करू नये. खोटे बोलत मोठ्याने ओरडत पूजा करू नये. स्त्रियांचा अनादर व अश्लील गप्पा मारत पूजा करू नये. मित्रांनो, पूजेचे योग्य फळ तेव्हाच मिळेल जेव्हा तुम्ही योग्य वेळी आणि नियमाने पूजा कराल. चुकीच्या वेळी पूजा केल्यास देवी देवता नाराज होतात आणि पूजा अपूर्ण मानली जाते. शास्त्रांमध्ये उपासनेशी संबंधित अनेक नियम सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. म्हणूनच जाणून घेऊया पूजेसाठी योग्य वेळ कोणती आहे. देव पूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करावी. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावे.
तसेच आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा, गंध लावून घ्यावे. पूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. देवपूजा करताना मध्येच उठू नये. पूजा करताना घंटाही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी, शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. तुपाचे निरंजन हे नेहमी आपल्या उजव्या बाजूला ठेवावे. तुम्ही तुमच्या घरी नियमितपणे पूजा करा आणि सुख आणि समृद्धीसाठी देवाला प्रार्थना करा. पूजेच्या वेळी कधीही दिव्याने दुसरा दिवा लावू नये. मासिक पाळी दरम्यान महिलांनी कधीही पूजा करू नये. या काळात देवळात जाऊन देवाची पूजा करू नका आणि घरात पूजा करू नका. यासोबतच देवी देवतांच्या मूर्ती, पवित्र वृक्ष, वनस्पती आणि पूजा साहित्याला मासिक पाळीच्या काळात हात लावू नये. परंतु या काळात तुम्ही देवाचे ध्यान करू शकता आणि मंत्रांचा जप करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे देवपूजा करताना हे नियम नक्की पाळा, नाहीतर देवपूजेचे संपूर्ण फळ मिळणार नाही.